माणूस स्वतःच्या मर्जीने गप्प नाही राहत. त्यामागे मनात खूप काही लपलेलं असतं, जे तो कुणाला सांगूही शकत नाही. कधीच कोणाला लक्षात राहण्यासाठी नेहमी फोर्स करू नका. फक्त सायलेंट राहा आणि त्यांना रिअलाईज होऊ द्या आपल्याशिवाय त्यांचे जीवन कसे असेल. आयुष्यात काही अशी माणसं होती ज्यांना कधीच गमवायचं नव्हतं. एखादी व्यक्ती जर स्वतःहून म्हणत असेल माझं चुकलं, तर मोठ्या मनाने माफ करावं, कारण माफी मागण्यापेक्षा माफ करणारा मोठा असतो. सुंदरता तर मनात असते, चेहऱ्याने तर रंग कळतात. जखम देणारा विसरतो, पण जखम ज्याला झाली तो कधीच विसरत नाही. राग दाखवून नातं तोडण्यापेक्षा चांगलं आहे माफी मागून नातं टिकवणं. कितीही दुःख असू द्या आयुष्यात, शेवटी परिस्थिती जगायला शिकवतेच. ऐकलंय की आपल्या दुःखाची जाणीव आपल्या माणसांना होत असते, पण दुःखच जर आपल्या माणसाकडून मिळाले तर जाणीव तरी कोणाला होणार? आयुष्यात शेवटी राहतात. कधी कधी आपल्यावर वेळच अशी येते की आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात. समोरच्याला आपण काहीच एक्सप्लेन करू शकत नाही. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यानंतर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. जे लोक तुमच्या वाईट काळात तुमच्या सोबत नाही, समजून जा की ते तुमच्यासोबत कधीच नव्हते. नेहमीच शब्द पुरेसे नसतात कुणाला भावना पोहोचवण्यासाठी. कधी कधी तुमचं गप्प राहणं देखील समोरच्याला खूप काही सांगून जातं. नुसतं बोलून नाती नाही बनत, कुणाच्या वाईट काळात सोबत असून हीच खऱ्या नात्याची ओळख आहे. गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाही, तसेच मनातून उतरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी व्यक्ती असते जिच्यावर जीवापाड प्रेम करूनही आपली होऊ शकत नाही. नात्याला किती वर्ष झाली याला महत्त्व नाही, तर त्या नात्यात किती आपलेपणा आहे याला महत्त्व असतं. कोण म्हणतं मन फक्त शब्दांनी दुखावलं जातं, कधी कधी कोणाचं गप्प राहणं पण डोळ्यात पाणी आणतं. हो आणि नाही हे दोन खूप छोटे शब्द आहेत, पण त्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो लवकर नाही बोलल्यामुळे आणि उशिरा हो बोलल्यामुळे. कधी त्यांची पण कदर करून बघा जे तुमच्यावर कोणत्याही स्वार्थाशिवाय प्रेम करतात. कधीही कोणाला समजवायचा प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढंच समजतात जेवढी त्यांची कुवत असते. जीवनात कुणी साथ देत नाही हे समजलंय आता. लोक तर तेव्हा आठवण काढतात जेव्हा ते एकटे असतात. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख. मला माझ्या भावना इतरांसोबत शेअर करायला आवडत नाही, कारण खूप कमी जणच त्या समजू शकतात.
काही लोकांसोबत जुन्या आठवणी शेअर करता करता आपल्या त्यांच्यासोबत नवीन आठवणी बनत जातात आणि त्या आठवणीसोबत एक नवीन प्रेमळ नातं बनतं. तुझं सोबत असणं तप्त उन्हातल्या सावलीसारखं होतं, वसंतातल्या अलवार फुलणाऱ्या गुलमोहरासारखं होतं, शरदातल्या हरित तृणपात्याच्या गारव्यासारखं होतं, खळखळणाऱ्या फेसाळ जलधारांच्या धबधब्यासारखं होतं. आज फक्त तुझ्या आठवणीतील आठव कोऱ्या कागदावर लिहून वाचण्यासारखं होतं. कधी कधी आपल्या विचारांचा प्रभाव आपल्या वागण्यावर होतो. मनात बरंच असलं तरी शांत राहावं वाटतं. कुणाशी वादही नको आणि संवादही नको. आठवलं तर अश्रू येतात, न आठवलं तर मन छळते. खरंच प्रेम काय आहे ते प्रेमात पडल्यावरच कळते. किती भांडण झाली तरी तुझी माझी साथ सुटत नाही. अनमोल हाच धागा बघ, कितीही ताणला तरी तुटत नाही. तुझी नि माझी मैत्री जगाहून न्यारी आहे. सगळे समजतात प्रेम मला प्रेमाहून न्यारी आहे. विसरून जा तिला जी तुला विसरेल, बघू नकोस तिला जी तुला रडवेल, पण चुकूनही दूर जाऊ नकोस तिच्यापासून जी स्वतःहून रडून तुम्हाला स्वतः हसवेल. तसा सर्व भावनांचा खेळ होता, स्पर्शाला इथे अर्थ नव्हता, तरी तुझ्या त्या स्पर्शाचा अर्थ माझ्या मनी खोल होता. गोड आठवणी आहेत तेथे हळुवार भावना आहेत, हळुवार भावना आहेत तेथे अतूट प्रेम आहे आणि जेथे अतूट प्रेम आहे तेथे नक्कीच तू आहेस. तुझ्यावर मनापासून प्रेम करतोय मी, आता तुलाच माझे सर्वस्व मानतोय मी. आता फक्त माझ्यापासून दूर जाऊ नकोस तू, कारण माझे सुंदर आयुष्य आहेस तू, माझे पहिले आणि शेवटचे प्रेम आहेस तू. मैत्री माझी पुसू नकोस, कधी माझ्याशी रुसू नकोस, मला कधी विसरू नकोस. मी दूर असून तुझ्या सावत आहे, फक्त माझ्या मैत्रीची जागा कुणाला देऊ नकोस. असे असावे प्रेम केवळ शब्दानेच नव्हे तर नजरेने समजणारे. असे असावे प्रेम केवळ सावलीतच नव्हे उन्हात साथ देणारे. असे असावे प्रेम केवळ सुखातच नव्हे तर दुःखातही साथ देणारे. प्रेम हे तेव्हाच टिकते जेव्हा ते दोघांनाही हवं असतं. मग ते टिकवण्यासाठी दोघे भांडतातही आणि समजूनही घेतात. आकाशाला टेकतील असे हात नाही माझे, सगळं काही साठवून ठेवतील असे डोळे नाही माझे, पण तुझे प्रेम साठवून ठेवेन एवढे हृदय नक्की आहे माझे. तुझ्यासाठी जीव देणारे तुला खूप भेटतील, पण माझ्यासारखा जीव लावणारा एक पण नाही मिळणार.